जय जिजाऊ, जय शिवराय. बांधवांनो, स्वामी आनंद स्वरूप नावाचा सनातनी राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंसंदर्भात म्हणतो, फुले भारत का पहिला धर्म विरोधी था. आम्ही छाती ठोकपणे सांगतो की होय, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले भारतातील पहिले धर्माचे विरोधक होते. पण ज्या धर्मांनी संत तुकाराम महाराजांची गाथा इंद्रायणीत बुडवली, ज्या धर्मांनी संत तुकाराम महाराजांचा खून केला, ज्या धर्मांनी छत्रपती शिवाजी महाराजांना शूद्र म्हणून अपमान केला, ज्या धर्मांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारला, ज्या धर्मांनी राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंचा शूद्र म्हणून अपमान केला, त्यांच्यावर मारेकरी पटवले, ज्या धर्मांनी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अस्पृश्य म्हणून अपमान केला, त्यांना वर्गाच्या बाहेर बसवले, ज्या धर्मांनी स्त्रिया शूद्राती शूद्र यांचा शिक्षणाचा, सत्तेचा, संपत्तीचा, शस्त्राचा, शास्त्राचा, समुद्रोल्लंघनाचा अधिकार नाकारला, ज्या धर्मांनी बालविवाह प्रथा, ज्या धर्मांनी सतीची प्रथा, ज्या धर्मांनी केशवपणाची प्रथा, ज्या धर्मांनी विधवा पुनर्विवाह विरोध या अनिष्ट चाली रीती रूढी प्रथा परंपरा सांगितल्या, त्या धर्माचे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले हे विरोधक होते आणि समतावादी मानवतावादी विचारांचे ते समर्थक होते. समतावादी मानवतावादी विचारांच्या धर्माचे समर्थक होते, हे आम्ही आजही छाती ठोकपणे सांगतो. आणि राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले हे आमच्या हृदयामध्ये आहेत. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले जिंदाबाद, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले जिंदाबाद. आणि ज्या या सनातन्यांनी आमच्या महामानवांना विरोध केला, महामानवांना त्रास दिला, महामानवांचा खून केला, त्या सनातन्यांची अवलाद आजही आपल्याला स्वामी आनंद स्वरूपांसारख्या या सनातनाच्या माध्यमातून आपल्या समोर दिसत आहे. त्यामुळे सर्व बहुजन समाजाला या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान करतो की हे जे सनातनी ज्या ठिकाणी भेटतील त्या ठिकाणी आपण ठोकून काढले पाहिजे.